हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, जगातील सर्वात उंच झाड कोणते आहे? ऑप्शन ए फणस, बी रेडवूड, सी आंबा, डी पिंपळ. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी रेडवूड. जगातील सर्वात उंच झाड रेडवूडचे आहे. कॅलिफोर्नियामधील रेडवूड नॅशनल पार्कमध्ये उभे असलेले कोस्ट रेडवूड हे जगातील सर्वात उंच जिवंत वृक्ष आहे. याची उंची 115.66 मीटर म्हणजेच 369 फुटाचं हे झाड आहे. हे वृक्ष कुतुब मिनारपेक्षाही उंच आहे. तसेच हे वृक्ष म्हणजे जनरल शेरमन हे सहज समजण्यासाठी सर्वात जास्त लाकूड देणारे आहे. प्रश्न दुसरा आहे, मानवी मेंदूची स्टोरेज कॅपॅसिटी किती आहे? ऑप्शन ए 1 पेटाबाईट, 2 पेटाबाईट, सी 2.5 पेटाबाईट, डी 3 पेटाबाईट. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 2.5 पेटाबाईट. मानवी मेंदूची स्मृती क्षमता 2.5 पेटाबाईट इतकी आहे. 1 पेटाबाईट म्हणजे 1024 टेराबाईट्स आणि 1 दशलक्ष गिगाबाईट्स, जेणेकरून सरासरी प्रौढ मानवी मेंदू 2.5 दशलक्ष गिगाबाईट्सच्या समतुल्य मेमरी जमा करू शकेल, एवढी मानवी मेंदूची स्टोरेज कॅपॅसिटी आहे. प्रश्न तिसरा आहे, जगातील सर्वात पहिली सेल्फी कोणी काढली होती? Option A Elizabeth, B Helen Peter, C Robert Cornelius, D Harry Potter. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी रॉबर्ट कॉर्नेलियस यांनी जगातील पहिली सेल्फी काढली. ती तब्बल 97 वर्षापूर्वी घेण्यात आली होती, म्हणजेच 1920मध्ये कॅमेराबद्ध करण्यात आली होती. छायाचित्रातील फोटो हे साक्षी आहे. छायाचित्रातील जगातील ही पहिली सेल्फी आहे असे मानण्यात येते. त्यावेळी कॅमेऱ्याला मागच्या बाजूस लेन्स नव्हते, मात्र कॅमेरा उलटा पकडून सेल्फी घेण्यात आली होती. असेही म्हणतात की 1839मध्ये रॉबर्ट कॉर्नेलियस यांनी पहिली सेल्फी घेतली होती. मात्र ही सेल्फी नव्हे तर फर्स्ट लाईट पिक्चरचा सन्मान प्राप्त यांना झाला होता.
प्रश्न चौथा आहे, भारतीय नोटांवर गांधीजींचा फोटो कधी छापण्यात आला होता? ऑप्शन ए 1955, बी 1965, सी 1969, डी 1987. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 1969मध्ये भारतीय चलनावर गांधीजींचा फोटो प्रदर्शित करण्यात आला होता, जेव्हा त्यांचे 10व्या जयंतीनिमित्त एक विशेष मालिका जाहीर करण्यात आली होती. प्रश्न पाचवा आहे, असा कोणता जीव आहे ज्याला कान व डोळे नाहीत? ऑप्शन ए ढेकूण, बी झुरळ, सी गांडूळ, डी मासे. उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी गांडूळ. गांडुळांना डोळे नसतात, परंतु त्यांच्याकडे प्रकाश रिसेप्टर्स असतात आणि जे अंधारात किंवा प्रकाशात असतात ते सांगू शकतात किड्यांसाठी प्रकाश शोधणे इतके महत्त्वाचे का आहे. गांडुळांना कान नसतात, परंतु त्यांचे शरीर जवळपास फिरत असलेल्या प्राण्यांची कंपनी जाणू शकतात. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.